ए जत्रा पहाटच आली बर का. <laughs> होय.
आणि जत्रात कुणी जाऊ नका, हुकचा बिकचा लय चालवाले आल्यात.
हा.
आणि लय गर्दी झाली या.
काय अहो भाऊ?
हा?
हा, आणि भाऊनी खायला पण आणलंय बरं का, इतकं खायला आणलंय काय सांगायचं.
मग काय?
बा हो, दरवेळेस आणणं होत नाही, एकदाच होय.
मी एकदाच आणतो.
किती खावा 12 महिन्याचं. तर चला, लय आनंद झाला बरं का, पहाट पहाट आल्या ती.
आता ते म्हणले चल सोडतो तुला, परत ते संध्याकाळी यायचं.
आणि परत कवा यायचं होय?
हा, परत इकडे यायचं कामाला घरी जाऊन.
तर का खायला पण भरपूर, किती क्रीम गोल्डन टोस्टन खाऱ्यान सगळं घेऊन आले ते. आनंदी आनंद झाला आता तर, लईच आनंद पोरांना खायला होय. आणि तो का मामाकडे बी आली भाजी हो, भाकरी टाकत होती. पण म्हणलं आता आलाय तुम्ही, म्हणलं एक व्हिडिओ काढावा आधी. पोरगी भावांकडे गेली तो का.
रडतीये.
रडती का? रडती का नाही? कुरिअर कुरिअर टाकायचं राहिले वाटतं अजून. कसं काय चाललंय ह्यांचं? कशाच्या झाडाच्या सावलीखाली खेळायचं चाललंय मस्त असतं. या की. तर तुम्ही म्हणता पाणी ही द्यायचं सोडून तू व्हिडिओज काढत बसली, पण व्हिडिओ बी काढावा लागतोय. कसं आश्चर्यचकित झालो ना आम्ही, सकाळ सकाळ आल्यात म्हणून.
अचानकच आहे ना.
एक जिरा ना
हो का? जार आणायचं होय.
मग काय
आता प्या आणू जार मग.
आजारी पडू पडेल ना.
<laughs> भाऊ आमचं काय होतं, साधं पाणी विहिरीचं पिलं का नाही आजारी पडत्यात. होय भाऊ? तर असू द्या.
त्याला जेर शिल्लक नाही काय आणायचं.
जार शिल्लक असले आणायचे, ह्यांच्या जारचंच पाणी असतं ना त्याच्यामुळे.
ड्रम नाही
तर चला ठेवते मस्त असा चहा, भाकरी करत करत.
ड्रम आणावा लागतो पाणी.
पोरांचं चाललंय तिकडे खेळायचं.
पाणी आणायचं काय वांदे नाही.
गणू दे थोडं खरं.